नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण हदगाव तालुक्यातील करोडी या ठिकाणी आलेलो आहे आणि गेल्या एकावन्न वर्षापासून या ठिकाणी या गावामध्ये जाधव गणेश मंडळ या मंडळाची स्थापना होत असते आणि पाहूया त्यांची प्रतिक्रिया. नाव सांगा आणि तुम्ही किती वर्षापासून इथं स्थापना करत असता?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आमचं जे जाधव गणेश मंडळ आहे ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून अ, कार्यरत आहे. म्हणजे आमचे आजोबा पंजोबा तेव्हापासून आम्ही हे गणपती मांडत असतो. आणि आमच्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावातले तर श्रद्धालू लोक येतातच, पण बाहेरगावचे सुद्धा त्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार त्यांच्या त्यांच्या देवाचे जे काय असते त्यांचं मनातलं, म्हणजे जे आमचा गणपती, अशी आमच्या गणपतीची व्याख्या एक आहे की आमचा गणपती नवसाला पावतो असं म्हणून सुद्धा आमचा गणपती या तालुक्यामध्ये किंवा या परिसरामध्ये चर्चेत आहे.
हा, आणि तुम्ही या गणपतीच्या या दहा दिवसामध्ये कोणकोणते उपक्रम राबवित असता?
आता या दरवर्षीप्रमाणे समजा आता आम्ही अं, शाळेतील जे विद्यार्थी आहेत पहिली ते सातवा वर्ग यांचे कोणते भाषणेचे आम्ही भाषण ठेवतो, त्यांचे सर्वांगीण विकासासाठी ते क- क्रीडा म्हणून अं, आपली संगीत खुर्ची असते किंवा त्यांचे जे शाळेतले सांस्कृतिक कार्यक्रमाचे असते ती त्यांची रंगीत तालीम आम्ही या ठिकाणी या जाधव गणेश मंडळासमोर घेत असतो. आणि नंतर मग पुन्हा अं, दहा दिवसाचे म्हणजे आठ दिवसानंतर आठ गणपती बसून आठ दिवस झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केलेलं असते. बाळगोपाळ गावातले मंडळी अं, हे सर्व या ठिकाणी येतात प्रसादाचा लाभ घेण्यासाठी. या मंडळाचं भजन असते, संगीत भजन असते. आणि आजचा एक लास्ट दिवस आज आमच्या गावातून अं, पारंपरिक सार्वजनिक म्हणजे सर्व लोकांना घेऊन आम्ही गाडी बैलावर म्हणजे अं, कोणत्याही डीजेचा वापर न करता, म्हणजे जे समाजाला गावाला हानिकारक होईल अशा गोष्टीचा वापर न करता आम्ही गावामध्ये अशी सांस्कृतिक साध्या परंपरेनं आम्ही या ठिकाणी गणपतीची मिरवणूक करतो आणि आमच्या गणपती बाप्पाचा आनंदानं जल्लोषानं या ठिकाणी या नदीमध्ये विसर्जन करत असतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी.